मज्जा येत. पूजा अर्चना म्हणजे आजूबाजूवाल्याची नावं नाही घेत आहे मी, पूजा अर्चना.
हा.
हा नाही तर हे झालं की कोण पूजा कोण अर्चना हे माहिती आहे ना तुम्हाला कशी आहे. हे बेटा काय करतो तू?
एरोप्लेन.
हा ए ए, पल्ली पल्ली कुठे एरोप्लेन दाखव. Good boy. तर नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज जरा ही माझी हेअरस्टाईल आहे थोडीशी चे थोडीशी चेंज झाली आहे, कारण की आज मी तेल वगैरे काहीच नाही लावले म्हणून ही केसं माझी अशी आहेत. आणि पहिल्यांदा एक वर्ष झाली मी ही केसं कापली नाहीत. गेल्या दहीहंडीला कापली होती, एवढी एवढीशी केसं ठेवली होती, तर अजूनपर्यंत मी कापलेली नाही. आता एक वर्ष होईल या दहीहंडीला. त्याच्यामुळे मला खरंच माहीत नव्हतं की माझी केसं अशी करली आहेत.
अरे कधी कापायची ती?
अरे आई यार, एवढी मेहनत केली वाढवायला केस आणि तू आता कापायची गोष्ट करते, काय बोलणार तुला.
अरे काय हा झुबडा आहे, झुबडा आहे का खुबडा आहे? हा हा खुबडा आहे.
अरे तसं नाही म्हणजे, अरे पण असं मला वाटलं नव्हतं माझी केस अशी म्हणजे हच सारखी असेल.
वर्षभर केस वाढवली,
हा ते
तशी वाढवलीच नव्हती, मग आता कशाला ही वाढवली हो?
नाही, पण मी असं बघायचं दुसऱ्यांची केस बोलायचं, अरे भाई याची केस काय अशी, केस काय, अरे माझीच केस अशी निघाली. हे बघ हे बघ, हा हा मेंढरासारखी, बरोबर.
मेंढ्यासारखी.
बरोबर बरोबर.
हा हा, तुला फक्त बरोबर बरोबर बोलता येतं लेकी.
मेंढ्यांसारखी बरोबर आहे ना, मेंढ्यांची पण केस अशीच असतात.
आ- अशीच असतात मग.
<laughs> तर मित्रांनो हा झाला विषय वेगळा. आणि तुम्ही आईचे जुने जुने फोटो किंवा माझे जुने फोटो बघताय का नाही, कारण की मी रोज कम्युनिटीला पोस्ट करत असतो. आई काय बोलते, हे जुने फोटो बघून तुला आठवण येते का नाही पहिल्याची?
अरे लय आठवण येते बाई पहिला.
कसली आठवण म्हणजे काय?
असं म्हणजे पोरं किती लहान लहान होती, मी कशी होती आणि आता काय माझा अवतार झालाय.
पण लोक बोलतात तू पहिला एकदम छान दिसायची, आता पण छान दिसतेस, काय बा म्हणजे काय तुझ्या सौंदर्याचा राज?
अरे सौंदर्य राज कसं, जवानपणी असंच माणूस दिसतो चांगला. आता काय केस पिकलीत, दात पडलेत, गाल असे झालेत, शरीर आपलं एकदम कोमल झालंय. मग तेव्हा जवानी होती.
नाही नाही पण अगं मी तुझे फोटोज टाकलेत असे जुने फोटो, त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या लोकांच्या कमेंट आहे की दादा आई पहिला पण खूप छान दिसायची, आता पण खूप छान दिसते.
हा.
तर काय म्हणजे कुठली क्रीम वापरते किंवा कुठला साबण तू वापरते?
ए बाबा, क्रीम साबण बिबण काय ना, आपला हाय लायबॉय तोच.
Lifebuoy, Lifebuoy,
तरी हा. अरे लायबॉय साबण, लाईफ बॉय.
लाईफ बॉय.
हा
तेच म्हणजे मी लहान असतानापासून ऐकतोय हा लाईफ बॉय साबण, पण खरंच तू लाईफ बॉय साबण यूज करते?
हा. अरे आत्ता मी बंद केलाय.
मग आता कोणता साबण यूज करते?
आता हा अ, संतूल.
संतुल घ्या, ऐका संतुल, ज्या साबणाचं आम्हाला नाव नाही माहिती तोच.
संतूल.
संतूर.
हा, आता हिचा ऐका. हा काय संतूर संतूर.
संतूर.
हा, ते साबण आता मी वापरते.
हा, पहिले तेच आणायची आई.
हा मग
नंतर आईला बोलल्या हे साबण नका आणू, दुसरे आणू आपण संतूर.
वा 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 वा, दोघींना आपल्या साबणा साबणा खेळतायत दोघी. ते सगळा विषय सोड आई, पण मी असं ऐकलं हा जो तुझा फोटो आहे बरोबर ना, आता मला तीन बहिणी आहेत, सगळ्यात लहान मी आहे बरोबर.
खेळते नाही ते. हा बोल. हा. हा. हा.
आता माझ्या अगोदरची बहीण संध्याताई जी सुजलची मम्मी आहे, ती तुझ्या पोटात असताना तू नाचत होती गणपतीमध्ये, म्हणजे काय माजरा काय एवढं, म्हणजे कश काय गरज तुला एवढी?
हा. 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 अरे गणपती आले होते, नववा महिना होता मला.
हा हम्म.
ती बाजूची मामी बोलली, अगं ये सुनंदा नाचायला, अगं ये सुनंदा.
पण त्या मामीला काय कळलंय ना?
हो मी बोलली बाई मी नाही नाचत बाई, माझ्या पोटात बिटात दुखल, सर्वे झालेत गणपती पोचवायला आणि मी घरात एकटीच आहे.
हम्म.
बोलली काय नाही थोडी नाच. म्हणून मी आपली ते अशी वाकून, असं पोट पण लय मोठं होतं म्हणून अशी मी वाकून अशी नाचले थोडीशी.
तर हर वर्षी हा बेटा, हा बच्ची,
पप्पा तो मला खाऊ पण नाही दिला.
कोणी तुला खाऊ नाही दिला?
तो
कोण आईने खाऊ नाही दिला तुला?
हा ते मग.
ओके देतो हा, मी देतो हा. Good boy,
Bye.
हम्म.
okay thank you.
Cinco.
तर बच्चा तिथे खेळतोय, विमान एरोप्लेन उडवतोय.
हा.
आणि इथे आई गणपतीमध्ये आम्ही दरवर्षी नाचतो, दहा दिवस घरात तर नाचतोच सगळे Family आमची, पण गणपती विसर्जनाच्या दिवशी आम्ही जी पहिल्यापासून हातगाडी यूज करतो गणपतीला, म्हणजे आम्ही महालक्ष्मीला होतो तेव्हा गणपती विसर्जन गिरगाव चौपाटीला करायचो.
हा. हा.
खूप सारे फोटोज आमचे असतील ना ते गणपती विसर्जनाचे किंवा गणपतीच्या दिवशीचे असतील. असं नाही.
पप्पा एरोप्लेन
हा बेटा, हा बेटा, एरोप्लेन कुठे गेला बेटा?
उडती पंकटा येते.
कुठे उलटी पंख्याच्या इथे गेलाय.
हे घे.
हा बा भेटला एरोप्लेन ना बच्चाला, है ना बेटा? एरोप्लेन भेटला तुला बेटा? गुड बॉय, आरामात लागेल बेटा. तर आमच्या घरी जेव्हा गणपती येतात तेव्हाच आम्ही हे फोटो वगैरे क्लिक केलेले आहेत. आणि म्हणजे चला आम्ही लहान होतो तर ठीक आहे काय, तर असं आहे की आईचे पण खूप जुने फोटो आहेत, तर खूप छान वाटतं बघायला जुन्या आठवणी.
हम्म.
जसं मी माझ्या लहानपणी कसा दिसायचो हे पण मला दिसते.
हो.
बरं झालं यांनी फोटोज वगैरे काढून ठेवलेत, तर गणपतीच्या निमित्ताने आपलं फोटो काढले, नाही तर काय एवढी आठवण नसती जुनी आठवण.
हो. तुझे पप्पा तर काढूनच ठेवायचे पोरांचे फोटो.
हा काय. आणि पप्पांना एक शौक आहे की गणपती घरामध्ये असतील तेव्हा फोटोवाल्याला बोलवतात.
हा.
म्हणजे गणपती समजा विसर्जन असेल दहाव्या दिवशी तर नवव्या दिवशी गणपती म्हणजे फोटोवाल्याला बोलवतात आणि जेवढे पण आजूबाजूवालेचे लोक आहेत त्यांना सांगतात की या गणपतीच्या पाया पडायला फोटो काढायचा आणि ती मेमरी राहते.
हा.
तर आमच्याकडे जे जुने लोक चाळीत राहायचे त्यांचे फोटो आहेत, ते बघतील ना आता तर ते बोलतील अरे बापरे एवढे जुने फोटो आले कुठून तुमच्याकडे.
हो. त्यांच्याकडे. हा.
हा, तर ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, म्हणून फोटो जे आहे ते काढून क्लिक करून ठेवले तर आपली आठवण राहते त्या गोष्टीसाठी.
हा. मग
बाकी काय बोलतेस?
आता काय बोलायचं म्हणजे आमचं ना दरवर्षी बारा दिवसाचा गणपती असतो. आम्ही मुंबईला राहायला होतो ना, आणि त्यामध्ये काय होतं, आमच्या जावचा पण गणपती आता सात रस्त्यावर ना, म्हणजे आम्ही इथं इथनं धोबीघाटातनं न्यायचो गाडी तर सात रस्त्याला थांबवायचं आणि तिथनं सर्व आमचे जाव दीर तीन तीन चार चार जावा आमच्या आमचे सर्व एक मेव होऊन आम्ही गणपती वाजत गाजत नाचत न्यायचो.
पण हातगाडीने जायचो चालत, एवढ्या लांब जायचो.
हा लांब हा
आणि आता इथल्या इथे तलावाजवळ जायला कंटाळा येतो, म्हणजे असं चालत.
कंटाळा मग
बाकी गणपती बरोबर हातगाडीने आम्ही आज पण हातगाडी करूनच जातो गणपती विसर्जनला.
जातो. हो
आता त्याच्यामुळे खूप साऱ्या जुन्या आठवणी आहे. तुम्ही आमच्या घरी म्हणजे गणपती बघू शकता. खूप वर्षापासून आम्ही गणपती आगमन करतोय, घरामध्ये गणपती बसवतोय. तर याही वर्षी गणपतीची तयारी खूप
हो
पप्पा गणपती येतोय, गणपती येतोय आमच्या घरात.
जोरदार होणार आहे. हा बेटा,
हा
हा कोण आणायला जाणार गणपती बाप्पाला?
बिया नाही.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोठं लागते.
मोरया.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
हा
अरे बेटा येऊ तर दे गणपती, मग पुढच्या वर्षी बोल ना. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि या वर्षी सुद्धा गणपती एकदम धूमधडाक्यात आम्ही आणणार आहे, कारण आम्ही जेव्हा गणपती हा सण आपल्या घरी असतो तेव्हा सगळे पाहुणे वगैरे येतात, एकत्र होतात आणि तो एक निमित्त होतो सगळ्यांबरोबर बोलायचा वगैरे.
हो बोलायचा. मग
फुल मस्त एन्जॉय, पूर्ण दहा दिवस आम्ही घरामध्ये धुम्मा करतो.
बारा दिवस कसे जातात ते माहिती नाही पडत.
तुम्ही आमचे Family मेंबर असाल ह्या चार वर्षापासून किंवा तीन वर्षापासून तर तुम्हाला माहीत असेल की आम्ही घरात गणपती बसवतो आणि खूप एन्जॉय करतो त्या गोष्टीसाठी.
हा हो.
खूप पूजा अर्चना, खूप मज्जा येत. पूजा अर्चना म्हणजे आजूबाजूवाल्यांची नावं नाही घेत आहे मी, पूजा अर्चना हा नाही तर हे झालं की कोण पूजा कोण अर्चना, हे माहिती आहे ना तुम्हाला कशी आहे?
हा.
हो.
ही माहिती आहे ना कशी आहे तुम्हाला? माहिती आहे ना कशी आहे तुम्हाला? काय नाही माहिती?
अरे जिपरा कच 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 जिपरा कापून टाक.
माहिती आहे ना? अरे काय आई तू पण एवढी मेहनतीने वाढवलेत. तर मित्रांनो कशा वाटल्या तुम्हाला आमच्या जुन्या आठवणी कमेंटमध्ये नक्की सांगा.
सांगा.
घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद,
जय हिंद, जय
जय हिंद, जय
जय महाराष्ट्र.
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 जय महाराष्ट्र.